आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. विश्रांतवाडी येथे जय गणेश विश्वसमोर नो पार्किंग झोनमध्ये बेकायदेशीर पार्किंग, वाहतूक विभागाचं दुर्लक्ष. विश्रांतवाडी येथे जय गणेश विश्व एअरपोर्ट रोड इथं उड्डाण पुलाचं काम नुकतंच सुरू झालं आहे. त्यामुळे खोदाई सुरू आहे आणि त्यामुळे रस्ता अरुंद होऊन वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावर होत आहे. त्यातच भर म्हणजे जय गणेश विश्वसमोर नो पार्किंग झोन असताना देखील त्या ठिकाणी बेकायदेशीरपणे दुचाकी पार्किंग केल्या जात आहेत. आधीच उड्डाणपुलामुळे खोदाईचं काम सुरू असताना रस्ता अरुंद झाला आहे. अशातच अशा बेकायदेशीरपणे पार्किंग केले जात असलेल्या दुचाकीमुळे रस्ता अजून अरुंद होत आहे. त्यामुळे प्रचंड प्रमाणात वाहतुकीची कोंडी झाली आहे. नागरिकांना पायी चालणं देखील मुश्किल होत आहे. सदर रस्त्यावर जय गणेश विश्वसमोर नो पार्किंग झोन असताना देखील बेकायदेशीररित्या वाहनं पार्क केली जातात. अशा वाहनांवर वाहतूक विभागाकडून कोणतीही कारवाई केली जात नाही. त्यामुळे जय गणेश विश्व या व्यापारी संकुलातून वाहतूक विभागाला चिरीमिरी दिली जाते की काय, अशी चर्चा नागरिकांमध्ये रंगली आहे. Action Maharashtra News, Pune. सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.